आईन बापाची संपत्ती आईन बापाची संपत्ती भाऊन वाटून घेतीन भाऊन वाटून घेतीन. बहिणी आल्या या माहेरी, बहिणी आल्या या माहेरी, वाट चहाची पातीन वाट चहाची पातीन. आईन बापाची संपत्ती आईन बापाची संपत्ती नारी न कोण दाऊ हाक नारी न कोण दाऊ हाक. शिक लाग तुझा लेक शिक लाग तुझा लेक. भाऊ तेतन भाऊ जयान भाऊ तेतन भाऊ जया. हाय न मतलबाच धन हाय न मतलबाच धन. तिथं नाही ना आई बाप तिथं नाही ना आई बाप. तिथं नाही ना माझं जाणं तिथं नाही ना माझं जाणं. तन मनातली गोटन हितन मनातली गोट. मी तर सांगन शेजाबाई न मी तर सांगन शेजाबाई. आई तुझ्या ना आठवणी आठवणी येत्या लई. आई तुझ्या ना आठवणी आठवणी येत्या लई. मित गाईन ग गाणं मित गाईन ग गाणं. गाण्याचे न बोललई न गाण्याचे न बोललई. आई तुझ्या ना आठवणी आठवणी येत्या लई. आई तुझ्या ना आठवणी आठवणी येत्या लई. भाऊ येत काय म्हणीतो भाऊ येत काय म्हणीतो. वाडन बयनील दूधन वाडन बयनील दूध. बोलती काय भाऊ जाईन बोलती काय भाऊ जाई. दूध इरजल आजन दूध इरजल आज. बोलती न.